कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
बदलापूर एन्काउंटर प्रकरणी रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने फटाक्यांची आतषबाजी करत तसेच शहरात सर्वांना साखर वाटप करत जल्लोष केलाय. बदलापूर अत्याचार प्रकरणातील पीडितांना न्याय मिळाला, बदलापूर प्रकरणाचा बदला पूर्ण झाला अशा प्रतिक्रिया मनसे पदाधिकाऱ्यांनी दिल्यात. विशेष म्हणजे अक्षय शिंदे या आरोपीचा एन्काउंटर ज्या पोलिसांच्या माध्यमातून झाला ते दोन्ही अधिकारी खेडमधील खोपी आणि आस्तान या गावातील आहेत. खोपी गावातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे, आस्तान गावातील सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांचे देखील कौतुक करण्यात आले. आज खेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संजय आखाडे, तालुका अध्यक्ष निलेश बामणे, शहर अध्यक्ष ऋषिकेश कानडे, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष पुष्पेन दिवटे, महिला खेड शहर अध्यक्षा मिनल गांधी, शहर उपाध्यक्ष प्रीती चिखले, तालुका अध्यक्ष राजश्री पाटणे, साधना वैराग, ममता दांडेकर यांसह अन्य कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांच्या आतिषबाजी करत शहरात साखर वाटली आहे.
कालची जो ची जी घटना घडली त्या घटनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या तर्फे ते स्वागत करते आणि बदलापूर येथे जी घटना घडली होती त्या पीडित मुलीला जो बदला घ्यायचा होता त्या बदला बदलापूरमधला हा पूर्ण झालेला आहे. ह्यापेक्षाही जास्त खरं तर त्याला त्या नराधमाला शिक्षा होणे गरजेचं होतं, परंतु आमचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी जो हा एन्काउंटर त्यांचा केलेला आहे त्यांचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे समर्थन करतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आदरणीय राजसाहेब ठाकरे हे प्रत्येक वेळी महिलांच्या सन्मानासाठी पुढं असते. खरं तर महाराष्ट्रामध्ये ह्या दोन ते अडीच वर्षामध्ये काही नराधम ह्या अशा विकृती गोष्टी करतायत. या सरकारचा त्यांच्या त्या नराधमावरती कोणताही वचक राहिलेला नाहीये. खरं तर या दोन अडीच वर्षामध्ये कित्येक घटना अशा घडलेल्या आहेत. त्या नराधमाची इतकी मजल होते की पोलीसवाल्यांच्या रिव्हॉल्व्हरपर्यंत हात जातो. ह्याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन आणि सरकार आहे. खरं तर दोन जे अधिकारी पोलीस अधिकारी आहेत ते या खेड तालुक्यामध्ये आरू आस्थान आस्थानमध्ये आणि खोपीमधले अधिकारी आहेत. हे ज्यावेळेस खेडमध्ये येतील महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांचा जाहीर सत्कार करून त्यांची रॅली काढेल.
बदलापूर प्रकरणामध्ये झालेल्या चिमुरडीवर अत्याचाराच्या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेला आपल्या पोलिसातील पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याचा खात्मा करून त्या मुलीला न्याय दिला, त्याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही त्या गोष्टीचं समर्थन करतो आणि आम्ही त्या पोलीस कर्मचाऱ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर अजून एक अभिमानाची गोष्ट म्हणजे त्या न्याय प्रक्रियेमध्ये असणारे दोन्ही पोलीस कर्मचारी हे आमच्या या मायभूमीतले खेड तालुक्यातले आहेत. एक आमचे शिंदे जे आहेत ते खोपीमधले आहेत आणि मोरे म्हणून आहेत ते आमच्या आस्थानमधले आहेत. हा त्याचा देखील आम्हाला सार्थ अभिमान आहे.
भावना थांबव, भावना थांबव.
अशा या दोन्ही कर्मचाऱ्यांचं देखील आम्ही खेडवासीय म्हणून खूप खूप मनापासून अभिनंदन करतो. वेळ आलेली खेड तालुक्यात त्यांचा आम्ही मान सन्मान करतो.
कालचं जे कालचं जे प्रकरण झालं एन्काउंटरचं, ते त्या प्रकरणाबद्दल आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे त्यांचा सन्मान करतो. त्या त्या प्रकरणामध्ये शर्मिलाताईंनी, शर्मिलाताई ठाकरे आमच्या, म्हणजे आमची माऊली, यांनी दोन्हीही पोलिसांना बक्षीस जाहीर केलेलं आहे. खऱ्या अर्थाने त्या दोन पीडित मुलींना न्याय मिळाला असं आम्हाला.
कालच्या घटनेचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना आणि पूर्ण मनसेकडून अभिन अभिनंदन करतो.